All set, ready. ओ असं, बापरे.
पप्पा, आम्ही
गणपती बाप्पा.
आम्ही त्या मंदिराच्या
हां. <laughs> नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope सगळे मस्त असाल, मजेत असाल. मी कविता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर हो, हे मागचं डेकोरेशन बघून तुम्हाला कळालं असेल काहीतरी फंक्शन आहे. तर संध्याकाळी आहे ह्रिदयचं Bornhan आणि आता ह्रिदयचं स्कूल चालू होणार आहे. तर हे बघा, ऑल सेट, रेडी. ओ असं, बापरे बापरे. हां, आम्ही बॅग वगैरे घेऊन रेडी झालो आहोत, आता निघत आहोत. ॲक्च्युली त्यांनी 2 बॅचेसमध्ये केलं आहे. तर बॅच बीमध्ये आहे ह्रिदयचं नाव. तर 11:30ला पोहोचायचं, 11:15 वाजले. तिथे 5 मिनटावरच आहे, जवळच आहे घरापासून. तर ह्रिदय 3 वर्षाचा झाला आहे आणि मलाच थोडं दडपण आलं आहे, पण तो खूप एक्सायटेड आहे. गेल्या महिनाभर तो बॅग वगैरे घेऊन एकदम असे अडकवून मस्तपैकी घरात असा फिरत असतो, एकदम हॅपी होऊन, स्कूलला जायचं स्कूलला जायचं आहे. अँड ॲट लास्ट आज जाणार आहोत. तर चलो, आम्ही आता निघत आहोत आणि बघू कसा रिॲक्ट करतो स्कूलमध्ये. म्हणजे आज ह्रिदयचे बाबा आणि मी आम्हाला अलाउड आहे, ओरिएंटेशन आहे. तर आज 2 तास आहे, तर आम्ही जाऊ शकतो. आज एवढं काही जाणवणार नाही, पण नेक्स्ट टाईम तो एकटा जाणार आहे, तेव्हा पण 2 तास आहे, तर तेव्हा त्याचं रिॲक्शन बघावं लागेल. आणि हे डेकोरेशन मी तुम्हाला सगळं संध्याकाळी दाखवेल. आणि त्याचं जेवण वगैरे सगळं मसाला वगैरे काढून ठेवला आहे. मिसळचा प्लॅन आहे आज संध्याकाळचा, ते मी डिटेलमध्ये थोड्या वेळाने सांगेन. तर चलो निघूया पटकन.
आम्ही
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. चलो, Are you excited?
I going to swim.
Okay, ठीक आहे, चला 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 पटकन, लेट होते. रिदू, <laughs> रिदूची व्हेरी फर्स्ट बॅग त्याच्या माने त्याला गिफ्ट केलेली, तीच आज घेतली आहे त्यांनी. चल इकडे राईट साईड.
चला तर निघालो आहोत आम्ही आता, ह्रिदय आणि मी. हे बघा <laughs> खूप एक्सायटेड आहे आणि हृदयचे बाबा येत आहेत, कारण आज फ्रायडे आहे, वर्किंग आहे, तर मग थोडा ब्रेक टाकून येत आहेत. तर म्हटलं आम्ही थोडं सावकाश सावकाश पुढे जातो, तोपर्यंत तुम्ही या. उप्स, केअरफुल ह्रिदय. तर चला आता स्कूलमध्ये गेल्यावर भेटते तुम्हाला. तुझं बाय का त्यांना?
Bye.
<laughs> चल. तर साहेबाचं म्हणणं आहे माझा हात पकडू नको, मला एकट्याला चालायचं आहे. मलाच थोडं दडपण आलंय, तो काय माहिती आज सोडून तर यायचं नाहीये, बरोबरच आहे मी त्याच्या. चलो सर, आम्ही स्कूलच्या बाहेर पोहोचलो आहोत, राईट?
Bye.
Yes. आणि आम्ही बाबांची वाट बघत आहोत, कारण मला मिस नाही करायचं आहे रिदूचा फर्स्ट स्कूल डेचा मोमेंट. तर मग त्यांचीच वाट बघतो आणि आले की आम्ही आज जाऊ. <laughs> Are you excited, Hriday? Okay.
Hi, how are you?
<laughs> Ridu, come here.
What's your name?
Come here. Tell your name.
Hi, what's your name? My name is Rosa. What's yours?
<laughs>
तर जसं मी तुम्हाला बोलली, ओरिएंटेशन होतं ना, तर पॅरेंट्सला अलाउड होतं आणि 2 तास होता आजचा दिवस, सो that मुलं टीचर्सबरोबर छान बॉन्ड करू शकतील. आणि थोडी भीती होती आम्हाला की कसा रिॲक्ट करेल ह्रिदय, पण तो छान जेल झाला सगळ्यांबरोबर आणि मस्त सगळं एक्सप्लोअर करत होता.
काहीतरी
Now, what did you make?
इथे पण आम्हाला गाड्या सुटत. काय आहे? What is it? Star. Okay, do it.
Baby side.
काय Hriday?
Big side.
Big star. Okay.
Sand, clay, colouring, blocks अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटीज होत्या. सो तिथे टाईम कसा निघून गेला ना कळालंच नाही. आणि हे वॉशरूम्स बघा किती छोटूसे आणि क्यूट आहेत.
See you. I'll see you next week.
<laughs>
Bye. Lovely to play with you today.
Give one to Joe also.
Yes. So.
Time out. बिचार पडलं त्यांचं फ्लॉवर. चलो, आणि ह्रिदय वाट बघत आहे आपली आता इथे. हृदयने फुल मजा केली. Did you enjoy it, Hriday?
Yeah, happy to open the door.
Are you happy?
Yeah, I don't know.
Say bye to the school.
Bye, Joy.
Okay, चलो. दोघं गप्पा मारत चालले.
Joe, there's one Joe. Do you remember Courtney?
Okay, तर 1:30 वाजलाय आणि आम्ही फायनली आता घरी निघत आहोत.
Joe, Rosa and Courtney.
आणि आता संध्याकाळच्या कार्यक्रमाची तयारी. आता जेवू, हृदयला झोपवते आणि संध्याकाळचं डिनर बनवायचं आहे.
How many teachers?
डिनर म्हणजे आम्ही आज जसं मी सकाळी बोलली, मिसळपाव आहे, स्प्रिंग रोल्स आहेत, अजून काय आहे, फालुदा आहे, अजून काय आहे हो, आणि मसाले भात.
Three teachers.
कारण मागच्या वेळेस पनीर बिर्याणी केलेली, तर म्हटलं यावेळेस मसाले भात करूया.
ते मुलांसाठी हे पण करते.
आणि काय फ्रायम्स, हां फ्रायम्स वगैरे करेल हो, आणि थोडे स्नॅक्स वगैरे आहेत आणि bornhan वगैरे मस्तपैकी करू हृदयचं संध्याकाळी. तर चला आता मी जातो मी घरी आणि डिरेक्ट तुम्हाला तर मी भेटते संध्याकाळी. दिदू बाय का सगळ्यांना?
There we go.
ए तू सांग ना, इकडे ये ना. He is not interested.
Let me go बोलते.
<laughs> Let me go. आणि एकटाच चाललाय.
Bye.
5 hours later.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं. आणि तुम्ही बघितलं दुपारी आम्ही हृदयाच्या स्कूलवरून आलो, नंतर त्याला जेवण वगैरे झोपवलं आणि मग नंतर माझी जेवणाची गडबड चालू झाली. सगळं झालं आणि आता मस्त रेडी झालो आहोत आम्ही सगळे. ट्रेडिशनल घातलं आहे, सगळं डेकोरेट केलं आहे, छान वाटतंय. आणि माझ्या फ्रेंड्स आल्यात, म्हणजे थोड्या आल्यात आणि बाकीच्या येत आहेत अजून, ऑन the way आहे का येत आहेत, कारण ऑफिसेस होते बऱ्याच जणांना. ॲक्च्युली आमचे बरेच फ्रेंड्स इंडियाला गेलेले आणि आले तर मग बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि 4 तारखेपर्यंत म्हणजे रथसप्तमीपर्यंतच करू शकतो bornhan, म्हणून म्हटलं आज करून घेऊया. तर चला आता तुम्हाला मी डेकोरेशन दाखवते आणि सगळ्यांशी भेटवते सुद्धा आणि आजची धमाल दाखवते, तर कनेक्टेड राहा. ही छोटीशी अशी पाटी लावली आहे.
आणि एकंदरीत असं केलं होतं बॅकग्राऊंडचं डेकोरेशन, तर सगळं स्क्रॅचपासून केलं होतं घरी. आणि जसं तुम्हाला माहीत आहे ह्रिदयचा बर्थडे नुकताच होऊन गेला आणि त्याला खूप सारे गिफ्ट्स आले होते, तर त्याचेच कार्डबोर्ड्स, चार्ट पेपर्स वगैरे होते, तर ते यूज केले. आणि चांदूमामासाठी ना केक बोर्ड होता तो यूज केला आणि ह्रिदयचे कलर्स वगैरे तर होतेच घरी. तर सर्वात इम्पॉर्टंट होतं हलव्याचे दागिने, तर त्यासाठी ना तिळगुळ तर भेटले पण गोल्डन बीड्स काही भेटत नव्हते आणि त्याऐवजी ऑरेंज बीड्स भेटले, पण साईज खूप छोटी होती, सो होतील की नाही याची गॅरंटी नव्हती. तर थोडं सामान मैत्रिणीने दिले, तर ते सगळं वापरून हलव्याचे दागिनेसुद्धा बनवले.
नमस्कार बाबा.
आणि ऑस्ट्रेलियामध्ये ना बोरं भेटणं थोडं कठीणच आहे, पण ह्रिदयच्या नशिबाने तीसुद्धा एका फ्रेंडने आणून दिली. तर ह्रिदयला हलव्याचे दागिने घातले, त्यांनीही खूप आवडीने घालून दिले. सगळ्यांनी त्याचं औक्षण केलं आणि नंतर पार्लेचे बिस्किट, चॉकलेट्स, गाजर, बोरं, ऊस, बताशे, मुरमुरे यांनी त्याला अंघोळ घातली आणि मुलांनी तर मज्जा केलीच, पण आम्ही पण खूप एन्जॉय केलं.
काढायचं नाही.
हात नाही लावायचा.
तर टाईट करतो, टाईट कर.
प्रिन्स जैसा लग रहा है. अरे बाबा रे.
ते बघ तुला बघायला तीन तीन आज्या पण आल्या.
येस. या, वाव, तुला आजी आवडते ना?
वाव, सो क्यूट.
येस. थांब थांब, वरती बघा, वरती बघा. आता आता हे बघ काय करणार तू. करतो मला बप्पा? तुला येतो का बप्पा करायला?
नाही.
हा, मस्त मस्त बप्पा करायचा आता.
मध्ये पडते.
चॉकलेट मध्ये पॉकेट आहे की पॉकेट मध्ये चॉकलेट आहे? <laughs> क्यूट दिसतो रे. हृदय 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 हृदय.
असं आईस्क्रीम आहे का, पण बी शेप मध्ये.
Big big. It's okay. आता आजी देणार हा?
Yes yes.
So many आजी. काय?
Three.
3 आजी आहेत.
Three आजी.
Oh my
आणि हे पण आहे ना आजी.
तिकडे पण पणजी आजी.
म्हणजे
इथे पण नाही आहे.
हे सगळं पेढा पेढा.
घे घे, थोडासा घ्यायचा हवी.
वाव, यमी. आवडते ना आजी?
Wow. आणि ना ऍपल पण देणार, ती बोर आहेत.
सगळं दे.
हो, फ्रेंडली
तिकडे बघ, आजीकडे बघायचं हृदय.
Thank you आजी. हात जोडा. Oh my God. Wow, he's so lucky. Yes. हात नीट जोडायचे ते. मम्मा करणार ना तुला. You like it? काय पाहिजे?
हे नाही केलेले मी.
You like it? Are you enjoying?
त्याचा हात दुखेल.
काय देऊ तुला? Thank you माऊ. हा, याचं झाल्यावर तू कर.
तू करते.
करते, तू करते, तू गर्ल आहे. अरे बापरे.
पॅसेंजर आहे.
हा, एकच बस झाली.
हो.
आता हे पकडा
जास्त
हा.
आणि ते विदर्भात आहे जास्त म्हणजे.
1 2 3 4 बस.
आम्ही जाऊन आलो आता, पण बरीच गर्दी.
Yes. Tanju it's okay.
गर्दी पण झाली शाळा चालू.
It's all right.
बुधवारपासून स्कूल नाही, बुधवारपासून. हा, मी म्हटलं जाऊ दे आता, खूप होते म्हणजे ते तेव्हाच आलं होतं त्याच वीक मध्ये. म्हटलं नंतर बोलले, म्हटलं कोणत्या तरी प्रोग्रामला.
Hriday, don't play with that.
Don't play with that.
Don't play with that.
मला वैभव म्हणाला होता सगळ्यांना, म्हटलं जाऊ दे आता.
कोण करतो आवाज?
त्याचं आतमध्ये लक्ष आहे.
ओके, ते पाहिजे आम्हाला.
तिला मगाशीच बोललेली आवडतं तिला.
हातात ये नको म्हणून मी ते.
कविता, खांद्यावर टाक. हा.
आता आजी करणार हा, आता आजी.
Bornhan is done. Yes? Did you enjoy?
स्नॅक्समध्ये ना फ्रायम्स होते, nachos with salsa, spring roll, kachori, Frooti हे सगळं होतं.
जाऊ दे, काय काढणार नाही.
नंतर वेळ होती डिनरची, तर मिसळ विथ कांदा लिंबू आणि पनीर बिर्याणी केली होती अलॉंग विथ बुंदी रायता आणि सगळ्यांनी खूप आवडीने खाल्लं.
खाना
व्हिडिओ
मी नको, मला कॉम्प्लिमेंट नको व्हिडिओ. मोहाली. हाय.
काढायला पाहिजे ना मग.
नंतर वेळ होती डेझर्टची आणि ते म्हणजे फालुदा विथ आईस्क्रीम.
<laughs> नाही आहे बघ.
आलं का ते पण व्हिडिओ?
हा मग म्हणूनच म्हटलेलं मी काढतो. काम करा जरा, मग येतील तुम्ही व्हिडिओ मध्ये.
बस स्पून घेतले बघा, अशी कामं चालली आहेत आमची. हळू लागेल. काय चाललंय? आता मी बनवत आहे फालुदा. जेवण झालंय सगळ्यांचं. तर
हा.
आणि हृदय फुल चार्ज अप आहे, फुल खेळतोय आणि खूप मस्ती करतोय. एवढा खेळलाय की त्याने पॅन्टच फाडली आहे स्वतःची. तर चला बघू कशी झाली आहे, कसं झालंय माहिती नाही, पण बघूया. हा स्पून आहेत ना ते बघ तिकडे, ते टाक. ना अगं
पण हे फुल फुल नको.
काय टाक, मला किती मदत आहेत बघा. अवघड काम केलं तू. चलो सर्विंग टाइम.
मी नंतर लास्ट.
झाले.
बाय करायचं.
तर बोहरनानाच्या निमित्ताने आम्ही सगळे पुन्हा भेटलो आणि खूप मजा मस्ती गप्पा मारल्या आणि वेळ कसा निघून गेला ना कळालंच नाही, पण खूप छान कार्यक्रम झाला.
असू दे आता काय.
अच्छा ठीक आहे.
पिढा पिढा जाओ बाईचं राज्य.
तुझा नाही टाकला मम्मी रिदू.
हा होऊ दे मेमरी म्हणून.
जय जय बाप्पा.
हात जोड रिदू, कसं करतोय?
असं.
तर आताच पूर्ण कार्यक्रम उरकला, म्हणजे सगळे आता पाहुणे वगैरे जस्ट गेले आणि आम्ही बसलो आहोत ना, म्हटलं मी तुमच्याशी बोलते. तर छान छान झाला कार्यक्रम, मस्त सगळ्यांनी छान टाईम स्पेंड केला, खूप गप्पा मारल्या आणि मुलांनी खूप मस्ती केली. हृदयनी पण खूप मस्ती केली आणि खूप खुश झाला. सगळे आले मुलं वगैरे तर, आणि आजी आलेल्या खूप साऱ्या, तर तो त्याचा फेवरेट पार्ट होता, त्याला सगळ्या आजी खूप आवडतात. तर सकाळी स्कूलचं तुम्ही बघितलं, त्याचा फर्स्ट डे स्कूल आणि आजच bornhan झालं. तर एकंदरीत एकदम बिझी डे होता, पण खूप मस्त एकदम करमून गेला आम्हाला पण. तर I hope तुम्हालाही आवडला असेल हा ब्लॉग, आणि आवडला असेल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला. तर भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद, बाय.